गांधीनगरमध्ये चोरट्यांचा धुमाकूळ, सात दुकानांचे शटर उचकटले, एक लाख सत्तर हजारांची रोकड लंपास करण्यात आली असून ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गुरुवारी दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास लक्ष्मीपूजन करून दुकान बंद करण्यात आले होते. मात्र पहाटे साडेतीनच्या सुमारास पाच चोरट्यांच्या टोळीने कटवणीच्या साह्याने शटर उचकटले आणि पूजास्थळाजवळ ठेवलेली रोकड घेऊन पोबारा केला. त्याच परिसरातील R R sales corporation, Raunak textile, Rakesh Barmoda, R S electronics, Deeplakshmi ladies wear, Shyam textile आणि सुपर क्रिएशन या दुकानांवरही चोरट्यांनी हात साफ करण्याचा प्रयत्न केला, मात्र केवळ किरकोळ रक्कमच त्यांच्या हाती लागली. ही चोरी गांधीनगर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर घडल्याने व्यापारात भीतीचे आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच गांधीनगर पोलीस व स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे पुढील तपास करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.